नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बोहल्यावर चढण्याआधी नवरदेवाने बजावला मतदानाचा हक्क. अकोला लोकसभा मतदारसंघात लोकशाहीतील सर्वात मोठा उत्सव म्हणजेच निवडणूक. लोकशाहीच्या या उत्सवात अधिकाधिक लोकांनी सहभागी व्हावे म्हणून निवडणूक आयोग अभियान राबवतंच. मात्र वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मांडवा येथील तरुणाने अनोख्या प्रकारे मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश दिला. मांडवा येथील डॉ गणेश घुगे या नवरदेवाने बोहल्यावर चढण्यापूर्वी मतदान केले. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा पहिला टप्पा मतदान. वाशिम जिल्ह्यातील मांडवा येथे राहणारा गणेश घुगे यांचे आज लग्न होते. लग्नाच्या दिवशी घाईगडबड असतानाही गणेश सकाळी मतदान केंद्रावर जात मतदान केले. विशेष म्हणजे मतदान करताना त्याने नवरदेवाचा पोशाख घातला होता. मतदान हे आपले कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकाने निवडणुकीत मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे असे निवडणुकीपूर्वी सांगण्यात येते. त्यानुसार गणेश मतदान हे कर्तव्य समजत बोहल्यावर उभे चढण्यापूर्वी मतदान केले आहे. या मतदानानंतर त्याचे इतर गावात कौतुक होत आहे. गेल्या काही वर्षांपासून लोकांना मतदानाचे महत्त्व पटत आहे. त्यासाठी प्रत्येक नागरिक घराबाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. प्रत्येक नागरिकांनी निवडणुकीत मतदान करायला पाहिजे असे मत गणेश याने व्यक्त केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.